आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. किसान नागरी सहकारी पतसंस्था इस्लामपूर ही संस्था निरनिराळ्या उपक्रमात अग्रेसरपणे सहभागी असते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्ती तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच अन्य शैक्षणिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करणारी एकमेव संस्था आहे. या पतसंस्थेचा आदर्श इतर संस्थांनी घ्यावा असे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी व्यक्त केले. इस्लामपूर शहरातील किसाननगर परिसरात कार्यरत असलेल्या किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे, माजी नगराध्यक्ष सुभाषभाऊ सूर्यवंशी, दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सुतगिरणीचे चेअरमन अमोल चौधरी, राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामराव पाटील, किसान उद्योग समूहाचे संस्थापक माजी नगरसेवक अशोकराव देसाई यांचा सत्कार अनुक्रमे chairman Sachin Desai, vice chairman Bharat Kadam, संचालक सर्वश्री जालिंदर कोळी, मनीष जाधव, दत्तात्रय जाधव, अशोकराव गोरे यांच्या हस्ते शाल, फेटा, श्रीफळ, बुके व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक चेअरमन सचिन अशोकराव देसाई यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बजरंग कदम यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुभाषभाऊ सूर्यवंशी, दीनदयाळ सुतगिरणीचे चेअरमन अमोल चौधरी यांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या आगामी प्रभावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. माध्यमिक, उच्च माध्यमिक, नेट, JEE तसेच अन्य शैक्षणिक क्षेत्रात विशेष गुणवत्ता व प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते बुके, प्रमाणपत्र व शिल्ड देऊन करण्यात आला. महिलांसाठी संस्थेच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इस्लामपूर सर्व सेवा सोसायटीचे vice chairman Ashokrao Patil, engineer Adarsh Kadam, Shankarrao Desai, Vishwas Shewale, Sunil Malgunde, Mansingrao Madane, Jayant Desai यांच्यासह सभासद महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संयोजन मॅनेजर रोहित कवळे, संचालक धनाजी लोहार, बाळासाहेब कोकाटे, विशाल काळुगडे, वंदना खोत, भाग्यश्री पाटील यांनी केले. शेवटी आभार मनीष जाधव यांनी मानले.
सहकारी पतसंस्थेच्या 27व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अशोक देसाई दादा असतील, चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद, कर्मचारी या सर्वांना, हितचिंतकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आजच्या कार्यक्रमाचा मी अध्यक्ष म्हणून होतो आणि प्रमुख पाहुणे आपल्या राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रतीक दादा होते, पण काल अचानक त्यांना दिल्लीला जावं लागल्यामुळं दादा येऊ शकले नाही. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे परत मला प्रमुख पाहुणा व्हायची संधी मिळाली. कारण मला आठवतंय, मेन रोडला ज्यावेळेला आपली ही पतसंस्था होती तेव्हापासून एखादा कार्यक्रम चुकला असेल, नाहीतर 27 वर्षात मी 25 वर्धापन दिनाला तरी नक्की हजर आहे. त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. मी परत एकदा त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. दादा, तुमच्या पतसंस्थेची जी आता कामकाज चालू आहे ते ह्याच्यापेक्षा भरभराटीनं चालावं अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.